रुग्णवाहिका चालक व वैद्यकीय तंत्रज्ञ यांचा प्रामाणिकपणा. चिकोडी मिरज रस्त्यावर रवा फॅक्टरी नजीक रविवारी रात्री झालेल्या अपघातातील जखमींच्या मौल्यवान वस्तू 108 रुग्णवाहिकेचे चालक, पायलट व आपत्कालीन वैद्यकीय तंत्रज्ञ यांनी कर्तव्य दक्षता व प्रामाणिकपणा दाखवत जखमी वयस्कर रुग्णास रुग्णालयात दाखल करत त्यांच्या मौल्यवान वस्तू प्रामाणिकपणे परत केल्या. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजेंद्र अकिवाटे हे मुलगी श्रेया मुन्नोळे यांच्यासह समारंभ आटोपून बेळगावहून शिरगुप्पीकडे जात होते. चिकोडीपासून पुढे गेल्यानंतर रवा फॅक्टरी नजीक त्यांच्या कारचा टायर फुटल्यानं गाडीचं नियंत्रण सुटून अपघात झाला. यामध्ये राजेंद्र अक्कीवटे गंभीर जखमी झाले होते. यावेळी अंकली येथील 108 रुग्णवाहिकेस पाचारण करण्यात आलं. रुग्णवाहिकेचे पायलट शबीर मुल्ला, आपत्कालीन वैद्यकीय तंत्रज्ञ सॅम्युअल गुडसलमणे यांनी सर्वांसमोर त्यांच्या मौल्यवान वस्तू ताब्यात घेतल्या. रुग्णास दवाखान्यात दाखल करण्यात आलं. तेथे प्रामाणिकपणे रुग्णाच्या मौल्यवान वस्तू सुपूर्द केल्या. या दोघांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचं कौतुक होत असून 108 रुग्णवाहिकेच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेले कार्यतत्परता व कर्तव्यदक्षतेमुळे रुग्णाचे प्राण तर वाचले, शिवाय त्यांचं आर्थिक नुकसानही टळलं. अर्का ओरडे, मांजरी.